सीवूड सेक्टर अठ्ठेचाळीस मध्ये Navi Mumbai महानगरपालिकेनं अद्ययावत पाळणाघर बांधलंय. ज्या कुटुंबातील कमावते व्यक्ती दोघेही असतील तसंच त्यांच्या बाळांना सांभाळणारं कुणी नसेल अशा बालकांसाठी पालिकेनं पाळणाघर बांधलंय. मात्र त्या पाळणाघरासाठी कोणी मातृत्व दाखवत नसल्यानं गेल्या कित्येक वर्षांपासून ते पाळणाघर लहानग्यांच्या किलबिलाटापासून वंचित राहिलंय. याबाबत सीवूड्स मनसे विभाग अध्यक्ष अमोल आयवळे यांनी पालिकेकडे पत्रव्यवहार केलाय. मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांच्या माध्यमातून मनसेतर्फे जो बाळा जो जो म्हणून आंदोलन देखील करण्यात आलं. मात्र झोपलेलं प्रशासन अजून जागं होत नाही असा आरोप सीवूड्स मनसे विभाग अध्यक्ष अमोल आयवळे यांनी केला असून लवकरात लवकर हे पाळणाघर सुरू करण्याची मागणी आयवळे यांनी केली आहे.
पाळणाघरासाठी सिवूडकरांचा वनवास संपणार कधी? गेले दोन ते तीन वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत. उपायुक्त, आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे, पत्र दिले आहेत. थंड बसलेलं प्रशासन काही जागं होत नाही हे दिसल्यानंतर आम्ही शालिनीताई ठाकरे यांच्या नेतृत्वात एक आंदोलन केलं, जो बाळा जो. यानंतर थंड बसलेलं प्रशासन जागं होऊन पाळणाघर कसं सुरू करायचं याच्यावरती पॉलिसी तयार करायला घेतली यांनी. असो, पॉलिसी तयार केली, निविदाही काढणार, तेवढ्यात लोकसभेच्या आचारसंहिता लागल्या. लोकसभेच्या आचारसंहिता लागल्यानंतर परत सहा महिन्यासाठी सिवूडकरांचा वनवास वाढला. असो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडत होत्या यानंतर दरम्यान आम्ही पालिका अधिकाऱ्यांसोबत एक व्हिजिट केली पाळणाघरामध्ये. तर त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की पाळणाघर मुलंच काय आपण गुरंही ठेवू शकत नाही अशा पद्धतीचं झालेलं आहे, त्याची दुर्दशा झालेली आहे. याच्यावरतीच आम्ही मागणी करत दुरुस्तीची याच्यावरती चौदा लाख चव्वेचाळीस हजार सातशे सत्याहत्तर रुपये मंजूर करण्यात आले. याच्यामध्ये अनेक गोष्टी आम्ही सुचवल्या होत्या, जसे की मुलं आतमध्ये असतील तर ते उद्या चूलवरती चढली तर खिडकीतून वाकून बघू शकतात, पडू शकतात, याच्यावरती सेफ्टी ग्रिल लावावे. त्यानंतर अनेक ठिकाणी गळती सुरू होती पावसामुळे, ती गळती थांबवावी. त्यातली छोटे मोठे कामं सोडता अजून कुठलंही असं ठोस काम झालेलं दिसत नाहीये तिथं. असो, त्यावरती आम्हाला एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी लेखी पत्राद्वारे उपायुक्तांकडून कळवण्यात आले की निविदा प्रस्ताव सादर करण्यात आला असून लवकरच पाळणाघर सुरू करू. हे पत्र आल्यानंतर आमचा आनंद, सिवूडकरांचा आनंद झाला की चला पाळणाघराचा वनवास आता तरी थांबेल. पण ज्यावेळेस निविदेसाठी निविदा काढण्यात आली याच्यामध्ये अव्वाच्या सव्वा म्हणजे आपण बघत असाल ना दहा आणि बारा हजार रुपये दर आकारण्यात आला. जर दहा आणि बारा हजार रुपये जर दर मुलांसाठी असेल तर मग सिवूडकर का महानगरपालिकेच्या पाळणाघरामध्ये जातील, प्रायव्हेटला का जाणार नाहीयेत? तर याच्यावरतीच परत आम्ही अकरा तारखेला उपायुक्तांची भेट घेतली. याच्यावरती एक आम्ही पत्र दिलं की हे पाळणाघर सिवूडकरांसाठी आहे, सिवूडकरांना परवडणाऱ्या दरामध्ये सुरू करावं, यावरतीच त्यांनी जी निविदा काढली होती त्या निविदेस रद्द करणार असं जाहिरात दिली आहे व फेरनिविदा आम्ही परत काढू सिवूडकरांना परवडणाऱ्या दरामध्ये, याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, Navi Mumbai.